नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड गजापूर परिसरातील अल्पसंख्याक समाजावर झालेल्या अत्याचार व धार्मिक स्थळावर झालेला हल्ला याबाबत आमचे नेते, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार व खासदार सुप्रिया सुळे यांना अहमदनगर राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाचे जिल्हा अध्यक्ष व अल्पसंख्याक पदाधिकारीच्या वतीने निवेदन देण्यात आले. निवेदनात स्पष्टपणे पक्षाकडे मागणी करण्यात आली की ज्या समाजकंटकांनी सदर भ्याड हल्ला केला अशा समाजविघातक लोकांना कडक शासन होऊन अल्पसंख्याक समाजाला न्याय मिळवून द्या व अपराध्यांना कडक शिक्षा होणे यासाठी राज्य विधानसभेत व लोकसभेत मागणी करावी असे निवेदनामध्ये नमूद केले आहे. सदर निवेदनावर अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष अतर खान, प्रदेश सचिव फारुख रंगरेज, जिल्हा उपाध्यक्ष समीर पठाण, सरचिटणीस अरीफ पटेल, मीडिया प्रमुख फैयाज तांबोळी, तालुका कार्याध्यक्ष मोहसिन पठाण, सचिव दिलावर मेजर आदींच्या सह्या आहेत. सदर निवेदन देतेवेळी माजी आमदार दादाभाऊ कळमकर, प्रदेश युवक अध्यक्ष मेहबूबभाई शेख, जिल्हा कार्याध्यक्ष संदीप वरपे, माजी कुलगुरू सर्जेराव निमसे, नगर तालुका अध्यक्ष रोहिदास कर्डिले, माजी महापौर अभिषेक कळमकर, किसनराव लोटके इत्यादी पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. खासदार शरद पवार साहेबांनी सकारात्मक प्रतिसाद देत सदर घटनेचे तीव्र निषेध केले व अल्पसंख्याक समाजाबरोबर खंबीरपणे पक्ष उभा आहे असे आश्वासन साहेबांनी दिले.